बुलढाणा जिल्ह्यात यंदाच्या उन्हाळ्यात पाणी टंचाईची तीव्रता जाणवण्याची शक्यता आहे. तब्बल 986 गावांना पाणी टंचाईची झळ बसणार आहे. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना पाणी प्रश्न पेटणार असल्यानं प्रशासनाची डोकेदुखी वाढणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 1410 पैकी 986 म्हणजेच तब्बल 70% गावांना टंचाईची झळ पोहोचणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 1410 पैकी 986 म्हणजेच तब्बल 70% गावांना टंचाईची झळ पोहोचणार आहे. नजीकच्या काळात 177 गावात टंचाई तोंड वर काढणार अशी शक्यता आहे. जानेवारी ते मार्च दरम्यान 374 गावात टंचाईची तीव्रता वाढणार आहे. एप्रिल ते जून दरम्यान आणखी 435 गावे टंचाईच्या विळख्यात सापडली अशी शक्यता वर्तविण्यात आली आहे. यावेळी वेगवेगळ्या टप्प्यात विविध उपाययोजना आखण्यात आल्या आहे. टंचाईच्या मुकाबल्यासाठी तब्बल 1980 उपाययोजनांचे नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये टँकरनं पाणी पुरवठा, खाजगी विहिरींचे अधिग्रहण, विहीर खोल करणे आणि गाळ काढणे, प्रगतीवरील नळ योजना पूर्ण करणे, नळ योजनेची विशेष दुरुस्ती, नवीन विंधन विहीर घेणे, तात्पुरती पूरक नळ योजना या योजनांचा समावेश आहे. या योजनांवर 39.20 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पहिल्या टप्प्यात 11.12 कोटी तर दुसऱ्या टप्प्यात 18.21 कोटी तर तिसऱ्या टप्प्यात जून अखेर 9.86 कोटी खर्च अपेक्षित आहे. नेहमीप्रमाणे टँकर व खाजगी विहीर अधिग्रहणासाठी सर्वाधिक खर्च लागणार आहे. यासाठी सुमारे 22 कोटींची तरतूद करण्यात आली आहे.